shabdanchya jati या मराठी व्याकरणातील घटकातील आजचा घटक आपण पाहणार आहोत शब्दयोगी अव्यय. प्रथम आपण शब्दयोगी अव्यय कशाला म्हणतात ते समजून घेऊया. शब्दांना जोडून येणाऱ्या अविकारी शब्दांना शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. शब्दयोगी अव्यय स्वतंत्र येत नाहीत. शब्दयोगी अव्यय ही मूळची क्रियाविशेषणच असतात. शब्दाला जोडून आल्यास शब्दयोगी अव्यय तयार होतात. शब्दयोगी अव्यय हे स्वतंत्र वाक्यामध्ये येत नसून ती क्रियाविशेषणासोबत आलेली असतात. शब्दांना जोडून आल्यास त्यांना शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. शब्दयोगी अव्ययाचं उदाहरण पाहूया, म्हणजे आपल्याला हे चांगल्या पद्धतीने लक्षात येईल. पक्षी झाडावर बसला हे वाक्य पहा. या वाक्यामध्ये वरील वाक्यात झाड हे सामान्य नाम असून त्याचे सामान्य रूप झाडा असे झाले तर वर हे मूळ क्रियाविशेषण शब्दाला जोडून आल्याने हे शब्दयोगी अव्यय झाले आहे. वरील वाक्यामध्ये झाडावर वर हा शब्द शब्दयोगी अव्यय आहे. अशा पद्धतीने शब्दयोगी अव्यय आणि त्याचं उदाहरण आपण पाहिलं. मागे, पुढे, वर, समोर, पूर्वी, जवळ, नंतर, मध्ये, पुढे, पर्यंत, बाहेर, समक्ष, विषयी, सारख्या, निमित्त, वाचून, मागे, संगे, पोटी, पैकी, खालून, ठाई, खाली इत्यादी सारखे शब्द शब्दाला जोडून येतात तेव्हा ती शब्दयोगी अव्ययाचे कार्य करत असतात. आता या घटकावरती परीक्षेमध्ये विचारले जाणारे काही सराव प्रश्न आपण अभ्यासूया. पहिला प्रश्न आहे, मार्च नंतर एप्रिल महिना येतो, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. या ठिकाणी मार्च नंतर या शब्दाला अधोरेखित केलेला आहे, या शब्दाची जात ओळखायची आहे. या प्रश्नासाठी पर्याय आहेत उभय आणि अव्यय, क्रियाविशेषण, क्रियाविशेषण अव्यय की शब्दयोगी अव्यय. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे शब्दयोगी अव्यय. मार्च या शब्दाला नंतर हा शब्द जोडून आलेला आहे, म्हणजे हा शब्दयोगी अव्यय आहे. पाहूया प्रश्न दुसरा, पुढील पैकी कोणत्या वाक्यात शब्दयोगी अव्यय आले आहे? या ठिकाणी पहिलं वाक्य आहे तो जवळ येऊन बसला, दुसरं वाक्य आहे ते पुस्तक समोरच होते, तिसरं वाक्य आहे पावसाळ्यापूर्वी पेरणीची कामे झाली आणि चौथं वाक्य आहे त्याचा पतंग वर गेला. या चार वाक्यापैकी कोणत्या वाक्यात शब्दयोगी अव्यय आलेला आहे ते आपल्याला ओळखायचं आहे आणि याचं उत्तर आहे पावसाळ्यापूर्वी. पूर्वी हा प्रत्यय लागून आलेला आहे, म्हणजे पावसाळ्यापूर्वी पेरणीची कामे झाली या वाक्यामध्ये शब्दयोगी अव्यय आहे. पाहूया पुढचा प्रश्न, पुढीलपैकी शब्दयोगी अव्यय ओळखा. 1 परवापासून, 2 यंदापेक्षा, 3 खाली की 4 केवळ. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे परवापासून आणि यंदापेक्षा ही दोन शब्द शब्दयोगी अव्यय आहेत. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न चौथा, पुढीलपैकी कोणत्या वाक्यात शब्दयोगी अव्यय आलेले नाही? 1 शाळेसमोर प्रशस्त मैदान आहे, 2 त्यांनी देशासाठी बलिदान दिले, 3 आम्ही मित्रासोबत पोहायला गेलो की 4 बैलाने मागे वळून पाहिले. या चार वाक्यापैकी कोणत्या वाक्यात शब्दयोगी अव्यय आलेले नाही ते शोधायचं आहे आणि याचा अचूक उत्तर आहे बैलाने मागे वळून पाहिले या वाक्यामध्ये शब्दयोगी अव्यय आलेले नाही. पाहूया प्रश्न पाचवा, सूर्य या नामाला खालीलपैकी कोणते शब्दयोगी अव्यय जोडता येणार नाही? यासाठी पर्याय आहेत सारखा, फक्त, पुढे की जवळ. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे फक्त. सूर्य या नामाला फक्त हा शब्दयोगी अव्यय जोडता येणार नाही. प्रश्न सहावा, पुढील वाक्यात अधोरेखित शब्दाची जात ओळखा. या टोपीखाली दडलंय काय? यासाठी पर्याय आहेत क्रियाविशेषण अव्यय, उभयन्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय की शब्दयोगी अव्यय. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे शब्दयोगी अव्यय. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न सातवा, खालीलपैकी कोणत्या वाक्यात शब्दयोगी अव्यय वापरलेले आहे? 1, गणेश पायी पायी चालत होता. 2, पैशापायी माणूस वाईट कृत्य करायला लागतो. 3, अल्ला नारायण दरीब गाढवाचे पाय. की 4, पायी चालणे उत्तम व्यायाम आहे. या चार वाक्यापैकी शब्दयोगी अव्यय असलेलं वाक्य कोणतं आहे ते ओळखायचं आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पैशापायी माणूस वाईट कृत्य करायला लागतो. या वाक्यामध्ये शब्दयोगी अव्यय वापरलेला आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न आठवा, खालीलपैकी कोणत्या वाक्यात वर या शब्दाची जात शब्दयोगी अव्यय आहे? 1, वरचा मजला भाड्याने दिला. 2, रस्त्याने जाताना वर बघ. 3, वराने वधूला वरले. 4, वर रथावर आरूढ झाला. या चार वाक्यापैकी कोणत्या वाक्यात वर या शब्दाची जात शब्दयोगी अव्यय आहे? आणि त्याचं उत्तर आहे वर रथावर आरूढ झाला. रथावर वर हा प्रत्यय लावलेला आहे म्हणून पर्याय नंबर 4 हे याचं अचूक उत्तर आहे. पाहूया प्रश्न नववा, प्रशांतने लग्नात प्रत्यार्थ स्नेहभोजनाचे निमंत्रण दिले. या वाक्यात अधोरेखित शब्दाची जात ओळखा. यासाठी पर्याय आहेत क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयन्वयी अव्यय की केवळ प्रयोगी अव्यय. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे शब्दयोगी अव्यय. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न दहावा, हा प्रश्न तुम्हाला सोडवण्यासाठी शब्दयोगी अव्ययाचे अचूक विधान पर्यायातून ओळखा. यासाठी 4 पर्याय आहेत. अचानक समोर रिक्षा आली, माझी शाळा जवळ आहे, मूर्खापुढे शहाणपण चालत नाही, पूर्वी माणसे खेड्यात राहत. या चार वाक्यापैकी शब्दयोगी अव्ययाचं विधान असलेलं वाक्य ओळखायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आपल्या नावासह मला या व्हिडिओच्या खाली कमेंट करून कळवायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं YouTube channel subscribe करून समोरच्या बेलवर क्लिक करा. मित्रांनो, या अगोदरचे शब्दावरच्या जातीवरचे व्हिडिओ पाहण्यासाठी स्क्रीनवर आलेल्या आयकॉनवर क्लिक करून ते व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद.